मनोगत व्यक्त करतील. तत्पूर्वी बाबा, केंद्र सरकारनं चुकीची कारवाई करत कॉंग्रेस पक्षाची बँक खाती सील केली आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण मागल्याच आठवड्यामध्ये मदतीचं आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत कापील येथील इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या राजवीरा नितीन ढापरे या मुलीने आपल्या खाऊचे पैसे पक्ष कार्यालयाला दिलेले आहेत. तिनं व्यासपीठावरती यावं आणि बाबांच्या पुढे सुपूर्द करावं अशी तिला विनंती आहे. पुढे पुढे पुढे.
लावलेलं आहे. गेल्या आठवड्यात मी पुण्याला प्रेस घेतली की मला 1800 कोटीची नोटीस दिली. काल नवीन नोटीस आली, 3675 कोटीची दंड नोटीस आली. आमचे पैसे जप्त केले. कॉंग्रेस पक्षाला एक नवा पैसा खर्च करता येणार नाही. आमचे बँकेतले पैसे, 4 बँकेतले 11 खाती गोठवलेली कॉंग्रेस पक्षाला प्रचार करू नये. म्हणून आता या लहान मुलीनं फुलाची चांगली मदत केली. शेवटी ही निवडणूक राजकीय पक्षांचे जरी हात बांधले तरी लोकांनी जर हातात घेतली, लोकांनी ती निवडणूक हातात घ्यायची आज वेळ आलेली आहे. कोणा मला भेटायला आलं नाही, मी वाट बघतोय, काही करू नका. आज आपल्या घरातल्या बेरोजगार युवकाला नोकरी पाहिजे असेल, आपल्या शेतीमालाला योग्य किंमत पाहिजे असेल, आज आपल्या गृहिणीचा संसार चालावा, किमती नियंत्रित ठेवायच्या असतील तर तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, तुम्हाला निवडणूक हातात घ्यावी लागेल. कोणी येतंय का, कोणी भेटतंय का, कोणी बोलवतंय का, वाट बघू नका.
दिवसांपूर्वी मी आदरणीय पृथ्वीराज बाबांची प्रेस कॉन्फरन्स टीव्हीला पाहिली. त्यात बाबा असे म्हणत होते की भाजप सरकार चुकीची कारवाई करत कॉंग्रेस पक्षाची बँक खाती सील केली आहे आणि लागणारे निवडणुकीला पैसे ते ते आपल्याकडं 10 रुपयेसुद्धा काढू शकत नाही. म्हणून मी माझ्या खाऊचे पैसे आपल्या कॉंग्रेस पक्षाला देत आहे.